श्री स्वामी समर्थ. मंडळी, राशी या राशीची बायको मिळाली तर तुमची काळजीच मिटली म्हणून समजा. आजच्या आधुनिक युगात मुला मुलींचे एकमेकाकडे आकर्षित होणे आणि प्रेमात पडणे हे सामान्य झाले आहे. काही परिस्थितीमध्ये प्रकरण इथपर्यंत पोहोचते की लोक एकमेकांसाठी जीव द्यायला सुद्धा तयार होतात. अर्थातच ते प्रेम म्हणावे की क्षणिक आकर्षण ही निरीक्षणाचा विषय आहे हा. कारण ब्रेकअप, पॅच अप आणि नाहीतर अनरिलेशनशिप आणि गोष्टीचा अगदी खेळखंडोबा झाला आहे. अशा स्थितीत प्रत्येकाला गरज असते खऱ्या आणि निस्सीम प्रेम करणाऱ्या जोडीदाराची. शास्त्रात काही राशीचा उल्लेख आहे, त्या राशी आपल्या जोडीदारावर मनापासून प्रेम करतात असे अभ्यासकाचे मत आहे. यावर तुमचा अनुभव काय आहे ते अवश्य सांगा आणि शास्त्र काय सांगते ते पाहूया. शास्त्रानुसार मिथुन राशीच्या मुली प्रेमाच्या बाबतीत स्वतःला झोकून देतात. ज्यांच्याशी एकदा नाते जुळले त्यांची आयुष्यभर साथ देतात. आपण जेवढे प्रेम करतो तेवढेच जोडीदाराने आपल्यावर प्रेम करावे अशी त्यांची अपेक्षा असते आणि त्यासाठी त्या जोडीदाराचे मन रिझवण्याचे सर्वतोपरी प्रयत्न करतात. त्यांना आपल्या छोट्या मोठ्या गोष्टीचे शेअरिंग करायला आवडते आणि तेवढीच पारदर्शकता जोडीदाराकडून अपेक्षित असते. सिंह राशीच्या स्वभावाने कडक पण जोडीदाराच्या बाबतीत झुकते माप घेतात. आपल्या आवडीनिवडी सांगून त्या जोडीदाराकडे सगळ्या इच्छांची पूर्तता करून घेतात. त्यांना शिस्तबद्धता आवडते म्हणून काही वेळा त्या जोडीदाराला दाराशी कठोर शिक्षकासारख्या वागतात. पण त्यांचा या स्वभावामुळे जोडीदाराला त्यांच्या आयुष्यात विशेषतः करिअरमध्ये खूप लाभ होतो आणि जोडीदाराशी त्यांचे अटूट नाते असते. त्या आपल्या नवऱ्यासाठी मुठीत ठेवतात आणि मिटमिटीतही राहतात. या राशीच्या मुली मनाने पारदर्शक असतात. या प्रेमाच्या बाबतीत अगदी स्पष्ट असतात. कोणत्याही प्रकारची फसवणूक करत नाहीत व करून घेतही नाहीत. आणि शास्त्रानुसार जो मुलगा या मुलीच्या प्रेमात पडतो तो खूप भाग्यवान असतो. त्यांचा आयुष्याकडे बघण्याचा, समाधान मानण्याचा, करिअरचा सर्वच बाबतीत दृष्टिकोन स्पष्ट असतो. त्यामुळे त्यांची स्थिर वृत्ती जोडीदाराला सुख दुःखात साथ देणारी, धीर देणारी ठरते. आपल्या जोडीदाराच्या छोट्या मोठ्या आवडीनिवडीची काळजी घेतात. त्यांना संसार सुखाचे चांगले सुख मिळते. मकर राशीच्या मुली आपल्या जोडीदाराच्या प्रत्येक लहान मोठ्या आनंदाची, आवडीनिवडीची चांगली काळजी घेतात. प्रेम मिळवण्यासाठी आणि नात्यात ताजेपणा टिकवण्यासाठी त्या सातत्याने प्रयत्नशील असतात. त्यांच्या ठाई समर्पणाची भावना तीव्र असते. अनेक गोष्टी उशिरा मिळाल्याने त्यांच्या ठाई प्रचंड संयम बघायला मिळतो आणि हीच बाब त्यांना संसार सुखी करण्याचे बळ देते. आणि राशीची जोडीदार तुमच्या वाट्याला आली असेल तर तुमची देखील स्वतःला भाग्यवान समजायला तुम्ही हरकत नाही. श्री स्वामी समर्थ. तुम्ही श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.